आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकोट येथे छत्रपती महाराजांचा पुतळा कोसळलेल्या दुःखद घटनेचं बच्चू कडू यांनी राजकारण करू नये. बच्चू कडू यांच्या शाळेतील आवार भिंत कोसळून एका गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तेव्हा त्यांनी लोटांगण घालून माफी मागायला पाहिजे होती, असे वक्तव्य भाजप भाजपाचे गोपाल तिरमारे यांनी केली. पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज, मुख्य संपादक प्रताप गवई.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकोट येथील आपले सर्वांचे दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, परंतु अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांनी या घटनेवर भाष्य करताना या देशाचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्रजी मोदी तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी उठबशा काढाव्या अशा पद्धतीची टीका बच्चू कडू यांनी केली आणि बच्चू कडू हे या घटनेचं राजकारण करत आहे ही बाब अत्यंत चुकीची आहे. काही वर्षा अगोदर बच्चू कडू यांच्या शाळेतील आवार भिंत कोसळून एका गरीब कुटुंबातील विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असताना त्यावेळेस मात्र बच्चू कडूंनी नाक घासून त्या कुटुंबाची आणि लोकांची माफी मागायला पाहिजे होती. आणि त्यांच्याच मतदारसंघातील चांदूर बाजार येथील बस स्थानकाचं छत हे वारंवार कोसळून त्या ठिकाणी अनेक वृद्ध आणि इतर नागरिक हे जखमी झाले आणि त्या भ्रष्टाचारातून लोकांना फार मोठ्या प्रमाणात इजा झाली असताना सुद्धा बच्चू कडूंनी त्या ठिकाणी माफी मागितली नाही. तेव्हा सुद्धा त्यांनी या भ्रष्टाचाराला जबाबदार असताना नाक घासून त्या ठिकाणी लोटांगण घालून लोकांची माफी मागायला पाहिजे होती. आपल्याच मतदारसंघामध्ये त्या पांधन रस्त्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होऊन शेतकऱ्यांना फार त्रास सहन करावा लागत आहे. त्या ठिकाणी मात्र बच्चू कडू हे शब्दही काढत नाही आणि लोकांची माफी मागत नाही. मतदारसंघातील भ्रष्टाचाराला जबाबदार असणाऱ्या बच्चू कडूंनी लोटांगण घालून जनतेची माफी मागायला पाहिजे, परंतु त्यांनी या दुर्दैवी घटनेचं राजकारण करावं ही अतिशय चुकीची बाब आहे आणि त्यांनी हे राजकारण करू नये अशी या ठिकाणी माझी त्यांना विनंती आहे.